सदस्य महोदयांनी या ठिकाणी विचारल्याप्रमाणे खरं तर एक महायुतीच्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणून आपण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली आणि घोषित केल्यापासूनच साधारणपणे विरोधकांची टीका असेल ही त्याच्यावर होत राहिली, पण महिलांनी आणि लाडक्या बहिणींनी या योजनेला अतिशय उद्दंड असा प्रतिसाद दिला. आम्ही ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं त्यावेळेसपासून आतापर्यंत जवळपास दोन कोटी त्रेसष्ट लक्ष इतके अर्ज हे या ठिकाणी आपल्याला विभागाकडे प्राप्त झाले. वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं आणि आपल्या माध्यमातून सभापती महोदय, मी सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की साधारणपणे स्क्रुटिनीची जी प्रक्रिया ही ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही सुरू केली, कारण एक जुलैपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही स्क्रुटिनीची सुरुवात त्या ठिकाणी करत असताना संजय गांधी निराधार योजनेचा जो डेटा आहे जो आमच्या विभागाला त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून प्राप्त झाला, त्यानुसार पंचवीस ऑगस्ट रोजी आम्हाला जवळपास एक, एक लक्ष सत्त्याण्णव हजार सुमारे इतक्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ घेत असणाऱ्या भगिनींचा त्या ठिकाणी डेटा प्राप्त झाला. ही प्रक्रिया जी आहे ही साधारणपणे रजिस्ट्रेशनची सुरू असल्यामुळे त्या त्या टप्प्यात जसे जसे अर्ज होत गेले तशा तशा पद्धतीनं संजय गांधी निराधार योजनेचे किंवा इतर जे काही योजना आहेत याचा जो डेटा आहे तो त्या ठिकाणी प्राप्त होत गेला. जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जितके अर्ज प्राप्त झाले त्यानुसार साधारणपणे हे एक लाख शहाण्णव हजार का एक लाख सत्त्याण्णव हजार इतका डेटा प्राप्त झाला, तो त्याच वेळेला स्क्रुटिनीमधून आम्ही बाद केला. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा जवळपास दोन लाख चोपन्न हजार इतका साधारणपणे संजय गांधी निराधार योजनेचा आम्हाला डेटा प्राप्त झाला. त्याच वेळेला तत्कालीन तशी तशी आम्ही त्या पद्धतीनं कारवाई करत गेलो. मधल्या कालावधीमध्ये नोव्हेंबर असेल, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, या कालावधीमध्ये आचारसंहिता होती आणि त्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ही संपूर्णपणाने त्या ठिकाणी बंद होती. या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जी स्कीम असते ही स्टँड अलोन स्कीम असते आणि त्यामुळे त्याचा जो डेटा आहे तो आम्ही इतर विभागाकडून मागत असतो, त्याचा डेटा काही आम्ही ऍक्सेस परस्पर करत नसतो. ही कुठली योजना आपण संजय गांधी निराधार घेतली किंवा अन्न व नागरी पुरवठ्याची असणारी जी काही आनंदाचा शिधा असेल किंवा इतर जे योजना असेल ह्या सुद्धा इतर विभागाकडून त्याचा जो डेटा आहे हा प्राप्त करून घेत असतात. आपण त्याच्या डेटाचा ऍक्सेस काही परस्पर कुठलाही विभाग एकमेकाच्या डेटाचा ऍक्सेस काही करत नसतं. त्यामुळे जसा जसा डेटा प्राप्त होत गेला त्या त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण जी संबंधित आहे ती कारवाई करत गेलो. मला आपल्या सभापती महोदय आपल्या माध्यमातून सभागृहातील सदस्यांना सुद्धा या संदर्भातली माहिती द्यायची आहे की लाडक्या बहिणीचा जो जी आर आपण जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो काही शासन निर्णय आपण निर्गमित केला त्यात एकाही निकषामध्ये आम्ही आत्ताही निवडणूक झाल्यानंतरही बदल केलेले नाहीत. एकही निकषामध्ये आपण बदल केलेले नाहीत. या निकषाला अनुसरूनच आपण जी काही आहे ती प्रक्रिया आणि कारवाई ही करत गेलेलो आहोत. या व्यतिरिक्त जे काही जिल्हा स्तरावरून, स्थानिक प्रशासनावरून जशा जशा तक्रारी प्राप्त होत गेल्या त्या त्या तक्रारींच्या बद्दलची जी काही कारवाई आहे ती योग्य पद्धतीने आपण करण्यात आली. आपल्याला आरटीओ विभागाकडून, परिवहन विभाग जो आहे यांच्याकडून सुद्धा आपल्याला त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो सुद्धा आपल्याला जसा जसा प्राप्त होत गेला त्या त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची जी संख्या आहे ज्या पात्र ठरतात त्यानुसार करत गेलो. मला आपल्याला सभागृहातील सदस्यांना आपल्या माध्यमातून सभापती महोदय आणखीन एक माहिती द्यायची आहे. ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये या योजनेचं रजिस्ट्रेशन सुरू झालं त्यावेळेला सुमारे पन्नास लक्ष महिला अशा होत्या ज्यांचं अकाउंट आधार सीडेड नव्हतं, बँकचं अकाउंट. आणि कुठलंही योजनेचा लाभ देत असताना आधार सीडिंग ही याही योजनेच्या आपल्या निकषामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेली होती. आणि ज्या वेळेला आपण ही योजना घोषित केली त्यावेळेला जवळपास पन्नास लक्ष महिलांचे अकाउंट आधार सीडिंग करून घेण्याचं प्रक्रिया सुद्धा ही आपल्याला करून घ्यायची होती. त्यामुळे जसे जसे अकाउंट आधार सीडेड होत जातात तशा तशा पद्धतीनं या पात्र महिलांना त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ जो आहे हा वितरित केला जातो आणि त्यानुसार ही संपूर्ण प्रक्रिया ही सुरू आहे. जशी जशी आम्हाला संबंधित विभागाकडून माहिती येते त्यानुसार आपण करत जातो. दुसरी महत्वपूर्ण गोष्ट, ही जी योजना आहे ही एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना आहे. म्हणजे दर महिन्याला जसं पासष्ट वयोगट उलटून ज्या महिला त्या ठिकाणी तो वयोगट पार करतील त्या त्या योजनेच्या निकषातून बाहेर पडणार आहेत. त्याच्यामुळे ती संख्या सुद्धा ही दर महिन्याला अपडेट होत जाणार आहे आणि त्यानुसार जी लाभार्थ्यांची संख्या आहे याच्यामध्ये बदल होणार आहे. दरवेळेला सुमारे नाही म्हटलं तरी आता एक लक्ष वीस हजार इतक्या ज्या महिला आहेत ह्या पासष्ट वयोगटाच्या पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या ह्या योजनेमध्ये आता पात्र ठरत नाहीयेत. काही अशा स्त्रिया सुद्धा आहेत जे विवाह होऊन इतर राज्यामध्ये त्या ठिकाणी जात असतात, स्थलांतरित होत असतात. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ही ऑनगोईंग आहे आणि मला आपल्या सभापती महोदय माध्यमातून सन्मान्य सर्व सदस्यांनी या ठिकाणी सांगायचंय की आज जवळपास अडीच कोटी इतक्या महिलांपर्यंत या योजनेचा लाभ आपण पोचवत असताना दरवेळेला त्या महिलांना आपण अशा पद्धतीनं त्यांच्या खात्यावर ज्या वेळेला हा निधी आम्ही सन्मान निधी जमा करत असतो त्यावेळेला महायुतीच्या सरकारचं त्या यो-, त्या योजनेचं या सबंध माता भगिनी लाडक्या बहिणी अभिनंदनच करत असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला हा सकारात्मक बदल हा त्यांना जाणवत गेला आणि त्याचे पडसाद कुठे ना कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीच्या कालावधीमध्ये पाहायला मिळाले असतील. एकवीसशेच्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची सबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना. जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
अरे खाली मंत्री महोदय वेगळा पण प्रश्न विचार.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल.
बंटी पाटील.
महोदयांनी अत्यंत विस्तारानं उत्तर दिलेलं आहे, परंतु आज महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींच्या पुढे एक प्रश्न निर्माण झालाय की ज्यावेळी योजना चालू केली त्यावेळी सभापती दहा जी आर काढलेत, राज्य शासनानं दहा जी आर काढले. म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे, ते सगळ्यांना माहित आहे. कारण की जर एखादी गोष्ट ज्यावेळी शासनातून होते ते तुमच्याकडे होतो गिरीशजी, नाही नाही नाही, म्हणजे विचारपूर्वक योजना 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 करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही, फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. लोकसभेचा फटका बसला, अशी जे लोकसभेचा फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली, बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती, हे सिद्ध झालं आहे.
मंत्री महोदय,
हे जे निकष जे काय आज मंत्री महोदय सांगतात ते निकष पहिल्यापासून होते, त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची होती. मग ज्यांना अपात्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय? ज्यांना तुम्ही आज अपात्र करताय त्यांची फसवणूक का करताय? जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षखाली कमिटी होती, तुम्ही जी आर काढला, एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला, कायद्याने त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी. खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्टी घ्या घ्या, मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली, आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर? आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर? त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली, लाडकी बहीण दिसली, तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं. या राज्यामध्ये मतासाठी, या राज्यामध्ये अशी एकही योजना नाही गिरीश महाजनजी की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय, अशी या राज्यात कुठली योजना नाही आहे.
प्रश्न प्रश्न विचार.
तुम्ही एक योजना सांगा, तुम्ही एक गतिमान असू दे, पुढच्या सहा महिन्याचे द्या, तुमच्या ताकद आहे ना. आमचं जाहीर आव्हान आहे, एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर दोन हजार पंचवीस वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या.
प्रश्न प्रश्न
या एक वर्षाचं अनुदान या ठिकाणी द्या. भाऊबीजेला भाऊबीजेला तुम्हाला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली, दोन महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं, ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं. एकवीसशे रुपयाचा एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती महोदय सांगितली जात नाही.
प्रश्न प्रश्न विचारा.
आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे. ज्यांना तुम्ही अपात्र केलं, जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले हे सगळे आहेत, त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का? निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का? डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता, केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे, त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाही? आणि त्याही लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या असा प्रश्न. आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक पंधराशे किंवा एकवीसशे रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो.
सभापती महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही जाहीर केल्यापासूनच कुठं ना कुठंतरी विरोधकांकडून त्याच्यावर टीका होत होती.
मंत्री महोदय, महाजन साहेब खाली बसा. महाजन साहेब, अहो महाजन साहेब, त्यांना तसे निर्देश देतो मी, तुम्ही आपण खाली बसा. मंत्री महोदय.
ही योजना जी आहे ती लाडक्या बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठं तरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास दोन कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबर मध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची भीती ही विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली म्हणून जाहीरनाम्यामध्ये तीन हजार आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी घोषित सुद्धा केलेलं होतं. जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी आम्ही पंधराशेचा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला तीन हजार हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे पंधराशेची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांना त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
चित्राताई,
माननीय सभापती महोदय, माननीय सभापती महोदय,
त्यांचं झालं बोला, तुमच्या ह्याच्यात बोला.
राज्याचे
काय हरकत काय?
माननीय सभापती महोदय,
उत्तराला हरकत घेतली ताई. माझं माझं उत्तराला हरकत होऊ द्या. मी उत्तराला हरकत घेतलेली आहे.
आपली आपली उत्तराला हरकत काय आहे?
मी सांगतो.
मान- माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याच्या नंतर त्यात हरकत घेण्याचा प्रश्न आहे, परंतु तुमची हरकत काय हे कळली तरच आपल्याला ते रेकॉर्ड घेता येईल.
सभापती महोदय, मंत्री महोदयाने आकडेवारी जाहीर केली, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके. माझा असा प्रश्न होता, तुम्ही आकडेवारी वाढती दाखवताय, मग तुम्ही आ- त्या ठिकाणी कमी कशी काय केलेली आहे? कारवाई करताना इतके दोन लाख, पाच लाख, दहा लाख, पन्नास लाख आता कमी होणार, दोन कोटी कमी होणार, हे जे दाखवताय, मग तुमच्या उत्तरात आणि ह्या उत्तरामध्ये फरक आहे का?
नाही, मंत्री महोदयांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे.
एक मिनिट. नाही नाही मला मला बोलू दे ना.
त्यांच्या वयाचं पासष्ट वर्षापेक्षा जास्त होईल पाहिजे.
मला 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 मुद्दा मांड. मंत्री महोदयांनी, एक मिनिट, मंत्री महोदयांनी, हा भावनेचा विषय आहे.
हरकतीचा मुद्दा सांगा.
आमच्या लाडक्या बहिणी ज्यावेळेला उत्तर देत आहेत तेव्हा त्यांनी बहिणीसारखं बोलावं. माझं असं म्हणणं आहे.
माझं मत आहे, श्रीकांत शिंदे साहेब, आपण जे बोलताय त्याच्यात हरकत कुठे दिसत नाही.
मला बोलू दे ना. ऐकायची तयारी ठेवा, ऐकायची तयारी ठेवा.
चित्राताई बोला आपण. तुम्ही चित्राताई बोला आपण.
सभापती महोदय,
चित्राताई वाघ, आपल्याला परमिशन दिली, आपण बोला.
सरकारमध्ये.
बागल साहेब, मंत्री महोदय खाली बसा.
महायुतीच्या सरकारमध्ये अतिशय महत्वाचा अतिशय महत्वाचा असा
संरक्षणासाठी संरक्षण बसा.
माननीय सभापती महोदय, महायुती सरकारची ही अतिशय महत्वपूर्ण अशी योजना होती. गेले कित्येक वर्ष गेले कित्येक वर्ष महिला सक्षमीकरण आणि सशक्तीकरणाच्या फक्त बाता झाल्या, परंतु खऱ्या अर्थाने भाई महिलांच्या हातामध्ये महिलांच्या हातामध्ये पैसे देण्याचं काम, त्यांना आर्थिक सक्षम करायचं काम हे देवेंद्रजींच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने केलं. त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. ज्यांनी ज्यांनी आता या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले, मला त्यांनाही सांगायचं आहे, मला हेही सांगायचं आहे की जे तुम्ही हो प्रश्न विचारते, महिलांना आर्थिक सक्षम करण्यामध्ये शिंदे साहेबांनी, तत्कालीन मुख्यमंत्री असलेले, त्यांनी जो हा निर्णय घेतला तो महिलांच्या फायद्याचा होता.
प्रश्न प्रश्न विचारा.
आज संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी महिला छोटे मोठे उद्योग करून स्वतःच्या पायावरती उभ्या राहतात. हा ही योजना आल्यापासनं विरोधकांच्या डोळ्यात खुपत होती. ज्यांनी आता इथे आपली मतं मांडली त्यांची माणसं कोर्टात गेली होती की ही योजना बंद करा, पण पुन्हा एकदा मी सरकारचं अभिनंदन करीन की त्यांनी आमच्या तिन्ही भावांनी मिळून पूर्णपणे लाडक्या बहिणींसाठी ते लढले आणि आज ती योजना चालू आहे. मला सन्माननीय महिला बाल विकास मंत्र्यांना यामध्ये एक निवेदन करायचा एक प्रश्न आहे माझा की यामध्ये लाडक्या बहिणींना लाभ मिळत असताना काही बंधूंनी, काही भावांनी महिलांच्या नावाने अर्ज भरले, खोटे पैसे लाटले, त्यांची नावं किंवा हे आकडा किती आहे या आकड्याची माहिती कृपया महिला बाल विकास मंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी सांगावी. याच्या पुढेही माझा पुढचा उपप्रश्न आहे की ही छाननी पुढे चालू राहणार आहे का आणि त्यामध्ये सुद्धा असे किती बोगस प्रकरण आलेली आहेत त्याची सुद्धा माहिती ही सभागृहाला द्यावी आणि त्याच्यावरती कठोर कारवाई करावी, हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, तटकरे ताई, हा प्रश्न सगळ्यांचे प्रश्न झाले, उत्तर द्या सर.
सभापती महोदय, जुलै महिन्यापासून जेव्हापासून रजिस्ट्रेशन सुरू केलं, ऑगस्ट महिन्यापासून आम्ही त्याची छाननी सुरुवात केली. त्यामुळे ऑगस्ट महिन्यापासून ज्या ज्या वेळेला स्थानिक प्रशासन असेल किंवा विभागाला जे जे काही अशा पद्धतीचे योजनेचा दुरुपयोग आणि वेगवेगळ्या अकाउंट्समधून त्या ठिकाणी फेक अकाउंट्समधून फ्रॉड करून जे काही रजिस्ट्रेशन आहे तर त्या संदर्भातले काही तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यानुसार त्या त्या वेळेला त्या संदर्भातली चौकशी आणि योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्या संदर्भातली एक्झॅक्ट आकडेवारी मी निश्चितपणाने सभापती महोदय आपल्या परवानगीने पटलावर सन्मान्य सदस्य महोदयांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल.
आपलं मी आभार व्यक्त करतो. खरं म्हणतं तर आदितीताई, आपण उत्तर देताना ज्या पद्धतीने उत्तर दिलंय, तुमच्या मनात असेल का मला माहित नाही, पण मनावर दडपण ठेवून तुम्ही उत्तर दिला असं मला वाटतंय की या सरकारच्या धोरणावर मी बोलतोय.
शिंदे साहेब, प्रश्न विचारा. बावीस मिनिटं झाली लक्षवेधी सुरू आहे आणि मध्यंतर पण होणार आहे.
निवडणुकीच्या अगोदर या असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी लाडक्या बहिणीची अगदी राखी बांधून घेतली. माझी प्रश्न साधा आहे, त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं की सर्वांना सरसकट जेवढे लोक अर्ज करतील, जेवढ्या महिला भगिनी, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी लाभ मिळेल म्हणून. आणि मी माझ्याकडे कॉपी आहे, मी वर्तमानपत्राच्या कॉपी आहेत वाटतं की तुम्हाला मी बोलायला दिलं नाही, ते उत्तर देणार आहे.
प्रश्न प्रश्न विचारा शिंदे साहेब.
सभापती महोदय, सरसकट सगळ्यांना आम्ही लाभ देऊ असं जाहीर केलं. त्यावेळेला सगळ्यांना सगळे हे म्हणतात त्याप्रमाणे जी आर काढला, शंभर टक्के जी आर काढला. दहा जुलै दहा जानेवारी पासून जी आर काढले, त्यामध्ये निकष नियम सगळे ठरवले. काही आमदारांना त्या ठिकाणी अध्यक्ष पण केलं समितीचं. मग तो निकष ठरवून जी नावं आली त्या नावामध्ये जे लाभार्थी झाले त्या सगळ्यांना निवडणुकीच्या अगोदर सरसकट दिलं. त्याला सांगितलं कोणाची नाव रद्द करू नका, आपल्याला निवडणूक जिंकायचं. माझा गंभीर आरोप आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही निकषाची फाईल काढली. माझा उलटा प्रश्न असा आहे, तुम्ही आता निकष काढता, जो अगोदर तुम्ही योजना जाहीर केल्या केल्या तुम्ही जी आर काढला होता, मग त्यावेळेला गतामध्ये बंटी पाटलांनी सांगितलं त्यावेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो जी आर तो निकष बघितला नव्हता का? मग ती यादी ती यादी तुम्ही अप्रूव्ह केली, तुम्ही पैसे वाटले, सरकारच्या तिजोरीतले पैसे लाभार्थी असलेल्या बहिणींचे तुम्ही जर वाटले असाल तर सरकार आणि तिथले अधिकारी दोषी आहेत. त्या बहिणीचा काय दोष आहे? त्यांनी मी जाहीर केल्यामुळे त्यांनी फॉर्म भरले आणि नंतर तुम्ही त्या बहिणींना धमकी देता तर तुमच्यावर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू. घाबरून काही महिला भगिनी गेल्या आणि चांगलं आमचं याच्यातून लाभार्थी म्हणून नाव करा. माझा आरोप असा आहे, सरकारच्या तिजोरीवर सरकारच्या लोकांनी टाकलेला दरोडा आहे.
प्रश्न प्रश्न
माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तो लाडक्या बहिणीची नाही, त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? ज्यांनी आधी त्या असलेल्या जी आर ला डावलून सुद्धा पात्र केली असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? आणि हे करण्यासाठी सरकारच्या कोणी मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारमधल्या कोणी सांगितलं असेल त्याची तुम्ही चौकशी करणार आहात का? आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावं आपण त्या ठिकाणी पहिलं उत्तर दिलं होतं, आम्ही पैसे वसूल करू, आता सांगता आम्ही पैसे घेणार नाही. मग तुम्ही त्या लोकांचे पैसे घेणार नसणार तर तुम्ही अपात्र ठरवलेला पात्र ठरवताय का? अपात्र ठरवल्यांचे मागचे पैसे घेणार नसताल तर हे सरकार म्हणून मंत्री पैसे भरणार आहात का? आणि तसं जर असेल तर एकवीसशे रुपये तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार आणि अधिकाऱ्यांकडून तुम्ही वसूल करणार का?
सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्य महोदयांना या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची. एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील विभागाचे मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील, कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरी महत्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे, मी पूर्ण मी मी पूर्ण उत्तर देते, मी पूर्ण उत्तर देते, त्याच्यानंतर मला पूर्ण उत्तर देऊ दे, त्याच्यानंतर
आपण बसा. मंत्री महोदय, उत्तर उत्तर झाल्यानंतर आपल्याला संधी देतो मी. काय हरकत आहे, ऐकून घेतो. आपण विचारलेल्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देताय, आपण जरा बसून घ्या. चुकीचं असेल तर काढून टाकील. आपण बसा, त्यांना ऐकून घ्या जरा. बसा बसा. मंत्री महोदय, बाजूला खाली बसा.
शासनाकडे किंवा
मंत्री विभागाच्या मंत्री आहेत, त्यांचं उत्तर ऐकून घ्या जरा आपण.
विभागाकडे किंवा शासनाकडे फ्रॉड काही हे झाल्याच्या ज्या झालेल्या ज्या वेळेला तक्रारी आलेल्या आहेत त्यावेळेला त्यांच्यावर योग्य ती कारवाई केलेली जाईल. अशा जसा ज्याचा उल्लेख चित्राताईंनी सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी केला की एक एक आधार कार्डच्या ह्याच्यावर दहा दहा अर्ज भरले गेले किंवा एक बँकच्या खात्याच्या ह्याच्यावर सात आठ भरले गेले, अशा पद्धतीच्या ज्या वेळेला तक्रारी प्राप्त होतात त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची स्टेटमेंट विभागाकडून किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून आमच्याकडनं देण्यात आली. पण निकष जे आहेत ते सुरुवातीला जे होते तेच आता आहेत. सेल्फ डिक्लेरेशन आपण त्या फॉर्म मध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे कुठलीही लाभार्थी महिला जी या ठिकाणी अर्ज भरते ती इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीये असं सेल्फ डिक्लेरेशन तिने करणं आहे. हे निकष सुरुवातीपासूनच ते पोर्टलवर किंवा ऍपवर जो फॉर्म उपलब्ध करून दिलेला होता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेले होते. या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य महोदयांना, सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी माहिती देते, ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास दोन कोटी अडसष्ट लक्ष अर्ज आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले. त्याच्यातले दोन कोटी बावन्न लक्ष अर्ज विभागाने त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले आहेत. याचा अर्थ असा की स्क्रुटिनी करूनच ते अर्ज त्या ठिकाणी पात्र केलेले आहेत. कुठेही स्क्रुटिनी केल्याशिवाय त्या ठिकाणी ते अर्ज हे त्या ठिकाणी स्वीकारले गेलेले नाहीयेत. एक सप्टेंबर महिन्यामध्ये दोन लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष त्या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले. त्याच्यापैकी अप्रूव्ड अर्ज हे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी त्रेसष्ट लक्ष अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले. त्यापैकी दोन कोटी चोपन्न लक्ष इतके अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ड हे विभागाने केलेले आहेत. मी मगाशी सुद्धा सुरुवातीला माहिती दिली की वेगवेगळे जे विभाग आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल, नमो शेतकरी असेल, त्याचबरोबर परिवहन विभाग असेल, इतर काही विभाग जे आहेत वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेणारे, या विभागाचा जो डेटा आहे तो परस्पर कुठलाही विभाग ऍक्सेस करत नसतं. त्याच्यामुळे त्याला यायला हा कालावधी निश्चितपणाने लागत असतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये आचारसंहितेचा कालावधी होता, त्यावेळेला ही स्क्रुटिनीची प्रक्रिया ही संपूर्णपणाने बंद होती. त्याच्यामुळे आता जशा जानेवारी महिन्यापासून आम्ही ही प्रक्रिया किंवा त्या त्या संबंधित विभागाकडून हा डेटा प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे, त्या त्या पद्धतीनं त्या संदर्भातली कारवाई ही केली जात आहे. आणि या व्यतिरिक्त पासष्ट वयोगटाच्या पुढे जे त्या ठिकाणी वयोमर्यादाचे जाणार आहेत ते ऑटोमॅटिकली दर महिन्याला ती संख्या जी आहे ही कमी होत राहणार आहे आणि ती बाय डिफॉल्ट होत राहणार आहे. त्यामुळे त्याच्यात कुठेही आधी काही केलेलं आहे, निवडणुकीच्या निवडणुकीच्या नंतर काही केलेलं आहे अशा पद्धतीचं नाहीये. जी आकडेवारी आपण म्हणताय की पन्नास लाख कमी होणार आहेत, चाळीस लाख कमी होणार आहेत, या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत. विभागाने अशा पद्धतीची कुठलीही आकडेवारी आजपर्यंत जाहीर केलेली नाही.
भाई जगताप, भाई जगताप बोला.